न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
देश शिरवाडे शिवारातील मोहन देवचंद साबळे यांच्या शेतातील घराजवळ ट्रॅक्टर ट्रॉलीसह काळ्या हॉस्पिटलचे कापड बांधलेले दिसल्याने व बातमीप्रमाणे संशय आल्याने शासकीय पंच, राजपत्रित अधिकारी व पोलीस स्टाफसह छापा टाकला असता तेथे पोपट ओंकार बागुल, वय 40 वर्ष, राहणार रायकोट, तालुका साक्री, हल्ली मुक्काम मोहन देवचंद साबळे यांच्या देश शिरवाडे येथील शेतात हा मिळून आला. त्यास विचारपूस केली असता सदरचे शेत व खालील नमूद गांजा सदृश्य मुद्देमाल हे मोहन देवचंद साबळे यांच्या मालकीचे असल्याबाबत सांगितले. सदर कारवाईत खालीलप्रमाणे गांजा सदृश्य अंमली पदार्थ मिळून आला. 1,19,23,920 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदर कामगिरी श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक धुळे, किशोर काळे, अप्पर पोलीस अधीक्षक धुळे व संजय बाबळे, उपविभागीय पोलीस अधिकारी धुळे ग्रामीण उपविभाग यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीराम पवार, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा धुळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण बर्गे, प्रभारी अधिकारी पिंपळनेर पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक Prakash Patil, police head constable Sandeep Patil, Prashant Chaudhari, Sadesingh Chavan, police constable Atul Nikam, Kamlesh Suryavanshi, Rajiv Gite व पिंपळनेर पोलीस ठाण्याचे police head constable Kantilal Ahire, police constable Deepak Patil, Bharat Bagul, Sandeep Pawara, Somnath Patil, Dinesh Mali यांनी केले आहे. न्याय अन्याय न्यूज नवापूर, संपादक विजय तिजवीज, नवापूर.
पिंपळनेर पोलीस स्टेशनमध्ये अशी एक बातमी, गुप्त बातमी होती की देश शिरवाडे या शेत शिवारामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये गांजाची साठवण झालेली आहे. त्या अनुषंगाने आम्ही टीम पाठवली असता त्याच्यामध्ये एकूण 18 आपल्याकडे प्लास्टिकच्या मोठ्या गोण्यांमध्ये गांजा आपल्याला आढळून आलेला आहे. त्याची जी मार्केट व्हॅल्यू आहे ती साधारणतः 1 कोटी 19 लाख आहे. 542 किलो हा गांजा आहे आणि एकूण ट्रॅक्टर जो आहे तो 6 लाखाचा, म्हणजे 1 कोटी 25 लाखाचा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे. घटनास्थळी जो केअरटेकर होता पोपट बागुल, वय वर्ष 40, त्या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि याच्यामध्ये जो मुख्य आरोपी आहे मोहन साबळे, त्याचंच ते शेत आहे. हा सध्या फरार आहे. त्याचं नाव FIRमध्ये घेण्यात आलेलं आहे आणि NDPS act through पुढील कारवाई चालू आहे.